नमस्कार. काँग्रेसचे युवराज Rahul Gandhi महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रात आल्यावर त्यांना शिवाजी महाराजांची आठवण झाली. Rahul Gandhi म्हणाले की आमचे विचार, आमचे संस्कार, आमची विचारधारा ही छत्रपती शिवरायांची आहे आणि आम्ही त्याच विचारधारेवर चालतो. कडकडून टाळ्या, मीडियातून प्रसिद्धी, शिवरायांच्या विचारावर, शिवरायांच्या आदर्शावर चालणारे Rahul Gandhi. अर्थात राहुल गांधींच्या या विधानामागे शरद पवारांची प्रॉम्प्टिंग होती हे विसरायला नको. शरद पवार फुले शाहू आंबेडकरांचे विचार मानतात आणि गांधीवादी राहुल छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणतात, याचं मात्र मला आश्चर्य वाटतं. म्हणे महाराष्ट्र शिवरायांच्या विचाराचा आहे, तो असायला हवा, शिवरायांचाच असायला हवा, याबद्दल आमच्या मनात काडी मात्र शंका नाही. महाराष्ट्राचा शिवरायांचा विचार सांगत असताना आपण शिवरायांचं नाव महाराष्ट्रात देतो का, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. मित्र हो, Rahul Gandhi आणि त्यांचा पक्ष आणि त्यांचा सहकारी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या शिवरायांच्या नावाचा उपयोग करून राजकारण करू पाहतायत त्यांचं कर्तृत्व काय, अवघ्या एका मिनिटात तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणत्याही योजनेला नाव द्यायचं असू दे, नाव कुणाचं येतं? गांधी अँड गांधी फॅमिलीचं. कोणत्याही वास्तूला नाव द्यायची वेळ येऊ दे, नाव कोणाचं येतं? गांधी अँड गांधी फॅमिलीचं, काँग्रेसच्या नेत्यांचं, अन्य कोणाचं नाही. महाराष्ट्रात युती सरकारने Pune Mumbai एक्सप्रेस हायवे बांधला आणि याला नाव दिलं यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग. युतीच्या सरकारने सी लिंक बांधला, सागरी सेतू बांधला आणि याला नाव दिलं राजीव गांधी सागरी सेतू. महाराष्ट्रामध्ये एक मोठं अभयारण्य ठाण्याजवळ उभा करण्यात आलं बोरिवलीत आणि त्याला नाव दिलं गेलं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. महाराष्ट्रामध्ये लोककल्याणासाठी योजना आणल्या, त्याला नाव दिलं गेलं इंदिरा गांधी भूमिहीन वृद्ध शेतमजूर योजना, तर संजय गांधी निराधार योजना. एक तारांगण बांधलं गेलं ज्याला नाव दिलं गेलं नेहरू प्लॅनेटोरियम. समृद्धी महामार्गाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पुरस्कार सुद्धा राजीव गांधी खेलरत्न, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र शिवरायांचा आहे. भारतात सुद्धा राजीव गांधी विमानतळ, इंदिरा गांधी विमानतळ. अहो पुण्यातल्या बंड गार्डनच्या उद्यानाला शिवरायांचं नाव नाही तर महात्मा गांधी उद्यान नाव दिलं.
याच काँग्रेस सरकारच्या काळात अस्तित्वात आलेली तंटामुक्ती योजना महात्मा गांधी तंटामुक्ती योजना म्हणून आली, तर काँग्रेसच्या सगळ्याच कार्यालयाचं नाव गांधी भवन आहे, अपवाद फक्त Mumbai चं टिळक भवन. मी सांगितलेल्या दहा बारा तेरा नावातील एका ठिकाणी तरी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महारा राजमाता जिजाऊ, ताराराणी, येसुबाई यांची नावं द्यावी वाटली का? कधीतरी द्यावी वाटली का? म्हणजे जेव्हा लोकांच्या पर्यंत पोहोचणारी एखादी लाभ देणारी योजना असेल त्याला छत्रपती शिवरायांचं नाव नाही, पण महाराष्ट्र मात्र छत्रपती शिवरायांचा आहे असं म्हणायचं आणि उदो उदो करायचा हाच धंदा या लोकांनी मांडलेला आहे. मला तोच धंदा सांगायचा आहे. राहुल गांधींनी आपल्या आजोबा पंजोबाच्या पर्यंत दिली गेलेली नावं आणि जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा आपल्याच कुटुंबातील नावं देणाऱ्यांनी, आपल्याच पक्षाच्या या नावं देणाऱ्यांनी कृपया सांगावं की शिवप्रभूंचा महाराष्ट्र म्हणायचं आणि नावं देताना मात्र शिवरायांच्या कुळातील एकाही नावाची आठवण साधी होऊ नये, यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट दुसरी कोणती? सोपा आहे हो. एखाद्याच्या जातीवरून एखाद्याला टार्गेट करणं सोपं आहे, पण जेव्हा जातीची माणसं मातीचा विसर पडतात आणि केवळ नाटक म्हणून शिवरायांचं नाव समोर करतात तेव्हा मात्र आक्षेप घ्यावा वाटतो. या काँग्रेस जणांची राष्ट्रवादीवाल्यांची झेप तुम्हाला सांगू, जरा लातूरला जाऊन बघा. याच राहुल गांधींच्या पक्षातील एक नेते अमित विलासराव देशमुख, लातूरमध्ये जे जे काही घडलंय ते ते काय आहे? मार्केट कमिटीनी म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीने सभागृह बांधलं. सभागृहाचं नाव दगडोजीराव देशमुख सांस्कृतिक सभागृह. विलासरावांनी मांजरा चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली आणि त्याच्या अंडर काही महाविद्यालय काढली. सुशीलादेवी देशमुख वरिष्ठ महाविद्यालय, सुशीलादेवी देशमुख कनिष्ठ महाविद्यालय, व्यंकटराव देशमुख महाविद्यालय बाभळगाव. म्हणजे नावं द्यायची तर घरची. अ मांजरा कारखान्याचं नाव बदललं ते लोकनेते विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखाना असं केलं. विकासचं विलास केलं. चिंचोलीराव वाडी गावचं नाव असताना शिवाजीनगर, संभाजीनगर, जिजाऊ नगर असं नाही करावं वाटलं, त्याचं नाव विलासनगर ठेवला गेलं. हे हे वैशिष्ट्य आहे. दिलीप नगर, वैशाली नगर, विलासनगर, म्हणजे निवळीचं झालं वैशाली नगर.
निवाड्याचं झालं दिलीप नगर. इथे सुद्धा छत्रपती शिवरायांचं नाव तुम्हाला घ्यावं वाटलं नाही आणि महाराष्ट्र शिवप्रभूंचा आहे. एवढ्यावर नाही भागत. लातूरचं स्काउट भवन विलासराव देशमुख स्काउट भवन का छत्रपती शिवाजी महाराज स्काउट भवन करता आलं नसतं? छत्रपती संभाजी महाराज स्काउट भवन करता आलं नसतं? बहिर्जी नाईक स्काउट भवन करता आलं नसतं? तानाजी मालुसरे स्काउट भवन करता आलं नसतं? बाजीप्रभू देशपांडे स्काउट भवन करता आलं नसतं? किंवा अजून कोणत्या योद्ध्याचं नाव देऊन हंबीरराव मोहितेंचं नाव देता येऊ शकलं नसतं? राहिलं तुम्हाला अनाजी पंतांच्या नावाची चीडच आहे, पण बाकीच्या नावांचा विचार तरी करता येऊ शकला असताना नाही केला तुम्ही. कारण तुम्हाला कोणतंही नाव देताना कोणतंही नाव देताना स्वतःच्या परिवारातल्या आणि स्वतःच्या पक्षाच्या लोकांची आठवण येते. शरद पवार सुद्धा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान चालवतात, बारामतीत विद्या प्रतिष्ठान चालवतात, माळेगाव सहकारी साखर कारखाना असतो, भीमा सहकारी साखर कारखाना असतो. का एखाद्या कारखान्याला रायगड सहकारी साखर कारखाना, सिंहगड सहकारी साखर कारखाना, कोंढाणा सुतगिरणी म्हणता येऊ शकलं असतं? नाही. आम्हाला आठवत नाहीत ती नावं. आठवत यासाठी नाहीत की शिवप्रभूंचं नाव दिलं असतं तर हे शिवप्रभूंचं वाटलं असतं, त्यात आमचं काय दिसणार, देशमुखांचं काय दिसणार, गांधींचं काय दिसणार, पवारांचं काय दिसणार, चव्हाणांचं काय दिसणार? प्रत्येक वेळी हाच प्रश्न येतो. म्हणून शिवप्रभूंच्या महाराष्ट्रात शिवप्रभूंचं नाव न देता आणि कसली महाराष्ट्राची अस्मिता सांगताय, कशी होऊ शकेल? सी डी देशमुखांना राजीनामा द्यायला लावून मंत्रिमंडळाच्या बाहेर पडायची वेळ येते, ते पंडित जवाहरलाल नेहरू महाराष्ट्राची अस्मिता कसे होऊ शकतील? इंदिरा गांधी महाराष्ट्राची अस्मिता कशी होऊ शकतील? जवाहरलाल नेहरूंच्या नावानं प्लॅनेटोरियम काढायचं, त्याला शिवप्रभूंचं नाव द्या, मग सांगू महाराष्ट्राची अस्मिता. इंदिरा गांधी महाराष्ट्राची अस्मिता कशी असू शकतील? शरद पवारांचं सरकार उखडून फेकणाऱ्या इंदिरा गांधी महाराष्ट्राची अस्मिता, आणि याला म्हणायचं शिवप्रभूंचा महाराष्ट्र. याच राहुल गांधींनी शिवप्रतिमा घेताना जो नकार दिला होता आणि बाजूला ठेवायला लावलं होतं, ते कसं विसरता येईल? कसं विसरता येईल? राहुल गांधींच्या आजोबांनी म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंनी, पंजोबांनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी शिवाजी महाराजांना लुटेरा म्हटलं होतं, मराठा लुटेरा. आणि मराठा लुटेरा नेहरूंनी म्हटलंय म्हणून त्याची री ओढण्यासाठी फडणवीसांनी केलेल्या विधानाचा गैरार्थ काढून बोलणाऱ्या काँग्रेसला हा शिवप्रभूंचा महाराष्ट्र आहे म्हणण्याचा अधिकार तरी आहे का, एवढंच सांगावं. नमस्कार.